राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. vasant tatya more यांची मी आता जस्ट एक पत्रकार परिषद बघितली, तर त्या पत्रकार परिषदेतून काही गोष्टी मुद्दे समोर आलेत आणि वसंत तात्या यांनी जरी एखाद्या व्यक्तीवरती आरोप केले नसतील तर एखाद्या व्यक्तीचं नाव डेफिनेटली घेतलेलं आहे आणि त्यांनी हे देखील सांगितलं की मी त्या व्यक्तीमुळे पक्षामध्ये नाराज झालो होतो आणि तो व्यक्ती राजसाहेबांच्या जीवाचा किंवा अगदी काळजाचा तुकडा आहे असं आपण म्हणू शकतो. तुमच्या मनामध्ये नाव आलंच असेल, त्याच नावाबद्दल आपण बोलणार आहे. व्हिडिओ छोटासा होणार आहे, शेवटपर्यंत बघा, माझा प्रत्येक शब्द ना शब्द नीट ऐका आणि त्याच्यानंतर आपली मत किंवा आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की टाका आणि माझ्या शब्दाचा चुकीचा अर्थ काढू नका, मी काय बोलतोय ते फक्त समजून घ्या. तर मित्रांनो, vasant tatya मोरेंची पत्रकार परिषद बघितली, त्याच्यामध्ये vasant tatya more सांगितलं की मी एक फेसबुक पोस्ट नेहमीच लिहित असतो, तर हल्ली आजकालच्या फेसबुक पोस्टवरून मला वसंत मोरे यांनी सांगितली ही गोष्ट की मला अमित ठाकरे यांचे फोन येतात. मी डेफिनेटली नक्की बोलतोय, त्यांनी जे काही शब्द बोलले ते सांगतोय की अमित ठाकरे यांचे मला फोन आलेला की तुम्ही सोशल मीडियावरती जरा कमी व्यक्त व्हा. जे की vasant tatya मोरेंचं असं म्हणणं आहे की मला 25 वर्ष झालं राजसाहेबांनी ह्या गोष्टीबद्दल कधीही अडवले नाही किंवा कधी मला रिस्ट्रिक्शन टाकले नाहीत की तुम्ही असं बोला किंवा हे बोला किंवा ते बोलू नका. परंतु अमित ठाकरे यांनी वसंत तात्यांना फोन केला आणि हा निरोप दिला किंवा सांगितलं की तुम्ही सोशल मीडियावरती कमी बोला, जेणेकरून पक्षाला नुकसान होणार नाही किंवा पक्षाचं काही हे होणार नाही, पक्षामध्ये किंवा संघटनेमध्ये भांडण होतील किंवा वाद होतील असे कुठले कृत्य करू नका. आणि वसंत तात्या बोलले की ह्या गोष्टीमुळे खरोखर मी जास्त दुखावलं गेलो. मागच्या एक महिन्याभरातली जर तुम्ही बातमी विसरला नसाल तर आणखी एका व्यक्तीने अमित ठाकरे यांवरती आरोप केले होते. आपले नवी मुंबईचे माथाडी कामगार अध्यक्ष, नवी मुंबईचे पक्षाचे उपाध्यक्ष आणि माथाडी कामगार उपाध्यक्ष महेश जाधव यांनी तर अमित ठाकरे यांवरती मारहाणीचे आरोप केले होते. त्याच्यानंतर ते कुठल्या पक्षात गेले हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्याबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही. पण अजून एक दोन सोशल मीडिया असतील किंवा नाशिकचे की मला वाटतं ह्या साईड विदर्भातले कुठले तरी ना तिकडच्याही लोकांचं काहीतरी मी एकदा वाचलेलं सोशल मीडियावरती की अमित ठाकरेंकडून ते नाराज आहेत. तर नक्की गेम कुठं चेंज होते की बघा, अमित ठाकरे चांगले युवा नेते आहेत, पक्षाला जोडण्यासाठी ते गेल्या 6 महिन्यापासून 1 वर्षापासून खूप प्रयत्न करत आहेत. युवा म्हणजे आपण काय बोलतो, नवीन युवकांना जोडण्यासाठी अमित ठाकरे की ॲक्टिव्ह आहेत पक्षामध्ये. आणि जसं राजसाहेब ठाकरे गेल्या 15 वर्षा अगोदर जसे ॲक्टिव्ह असायचे किंवा फील्डमध्ये उतरून काम ज्याला बोलतो आपण करायचे राजसाहेब ठाकरे, तसं आज अमित ठाकरे करताना दिसतात. पण अमित ठाकरेंचं काही चुका होतात का त्यांच्याकडून, किंवा जसं राजसाहेब ठाकरे जुन्या पक्षातल्या लोकांना समजून घेतात किंवा जुन्या पक्षातल्या नेत्यांसोबत जसं संबंध ठेवतात तसं ते अमित ठाकरे यांना जुळत नाही आहेत का, जमन आहे का? तर तुमचं मत मला प्रतिक्रिया नक्की सांगा की नक्की तुमचं मत काय आहे. माझं असं म्हणणं आहे की अमित ठाकरे यांनी जुन्या जे पक्षातले नेते आहेत त्यांच्याबद्दल थोडासा विचार करून एखाद्याबद्दल आपलं मत मांडावं. मत मांडायचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु जे जुने नेते आहेत पक्षामध्ये, जसे बाळा नांदगावकर असतील, नितीन सरदेसाई असतील आणि अजून खूप सारे नाव आहेत, तसे प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही आहे. पण वसंत तात्यांचा पण तोच आरोप आहे की अमित ठाकरे माझ्या पर्सनल दैनंदिन जीवनामध्ये म्हणा किंवा सोशल मीडियाच्या फेसबुक पोस्टवरून वगैरे ते मला फोन करायचे. आणि सेम आरोप हा महेश जाधव यांनी देखील केलेला की अमित ठाकरे हे माझ्या कामामध्ये दखल अंदाज देतात आणि त्यांनी मला आपल्या बंगल्यावरती बोलवून माझ्यासोबत मारहाण केली वगैरे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहितीच पडल्या असतील. पण त्या मारहाणीच्या नंतर शेवटी काय झालं, कुणाचं काय झालं ते तुमच्या सर्वांच्या समोर आहे. त्यामुळं नक्की विश्वास कोणावर ठेवायचा? अमित ठाकरे काही चुकतात का, किंवा vasant more यांना जायचंच होतं आणि ते एखाद्या कारणाची वाट बघत होते, हेही कारण तितकंच इम्पॉर्टंट आहे. पण तुमचं मत मला खूप इम्पॉर्टंट आहे सध्याच्या वेळेला. तुमचं जे काही मत असेल ते मला कमेंट करून नक्की सांगा की नक्की अमित ठाकरे यांचंच काही चुकते की ज्यांना जायचं ते जाण्यासाठी बघा काही ना काहीतरी कारण द्यावंच लागतं, नाहीतर न कारण देता कसं जाणार ना. ही पण एक गोष्ट तितकीच खरी आहे. पण एखाद्या व्यक्तीने आरोप केलेत तर एखादा व्यक्ती आरोप करत असेल तर ठीक आहे, पण जर ते आरोप रिपीट होत असतील तर आपण त्या व्यक्तीकडे देखील विचारपूर्वक बघितलं पाहिजे किंवा आपण त्या व्यक्तीकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. तर तुमचं मत मला डेफिनेटली सांगा. जय शिवराय, जय मल्हार.